ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार विवेक पाटील यांना ईडीचा जामीन मंजूर करण्यात आला आहे. त्यांना जामीन मिळाल्यामुळे शेकाप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. मात्र ते जेलबाहेर आलेले नाहीत. शेकाप नेते माजी आमदार विवेकानंद पाटील यांना ईडीच्या मनी लॉन्ड्रिंग गुन्ह्यातून तब्बल 37 महिन्यानंतर उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. त्यांना 14 जून 2021 रोजी अटक करण्यात आली होती. 1 ऑगस्ट रोजी त्यांच्या जामीन अर्जावर निर्णय देताना काही अटी आणि शर्ती घालून जामीन मंजूर करण्यात आला. त्यांच्यावर पनवेल सत्र न्यायालयात देखील खटला दाखल आहे. न्यायमूर्ती जयराज वढाणे यांच्यासमोर हा खटला सुरू असून पनवेल न्यायालयाने त्यांना जामीन दिल्यास ते तुरुंगाच्या बाहेर येऊ शकतात. न्यायमूर्ती वढाणे यांच्या निर्णयावर विवेकानंद पाटील यांच्या जामिनाचे भवितव्य अवलंबून आहे. त्यामुळे लवकरच माजी आमदार विवेक पाटील बाहेर येतील अशी अपेक्षा शेकापच्या कार्यकर्त्यांना लागून राहिली आहे.